श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या उत्सव रंग या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस आता लवकरच सुरू होणार आहे. मग या नऊ दिवसांचे नऊ शुभ रंग कोणते हे आपण तारखेसगट वारासगट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग, पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार, रंग पिवळा. दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, रंग हिरवा. तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार, रंग राखाडी. चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार रविवार, रंग नारंगी आणि केशरी. पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवार, रंग पांढरा. सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, रंग लाल. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार, रंग निळा. आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, रंग गुलाबी. नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, रंग जांभळा. तर नवरात्रीचे हे शुभ नऊ रंग आहेत. व्हिडिओ आवडल्यास पुढेही शेअर करा. धन्यवाद.